हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह केला जातो. यंदा दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला सुरुवात होईल. तसेच ही तिथी तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी संपेल. त्यामुळे दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह साजरा करण्यात येईल. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. दिवाळीनंतर तुळशी विवाहाची लगबग आपल्याकडे सुरू होते. ज्यांच्या घरी तुळस लावलेली असते, ज्या तुळशींना छान मंजुळा आलेल्या असतात, अशा तुळशींचा विवाह केला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णू आणि तुळशी यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून हा विवाह करण्यात येतो. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात. त्यामुळे आपल्या घरात तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि कृपा कुटुंबाला मिळते. तुळशी विवाह धार्मिक मान्यतेनुसार केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकटे दूर होतात. तसेच तुळशी मातेचा आशीर्वाद देखील मिळतो असे मानले जाते. तुळशी विवाहाची तयारी करताना सर्वात प्रथम पूजेचे साहित्य घरी आणावे. त्यानंतर तुळशीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. तुळस जर कुंडीत लावली असेल किंवा वृंदावनामध्ये लावली असेल तर ती छान रंगवून घ्यावी. त्यानंतर शुभमुहूर्तावर तुळशीची पूजा करावी, साज शृंगार करावा. तुळशीला फळे, फुले, हार, हळद, कुंकू अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. त्यानंतर बाळकृष्णाची किंवा शाळीग्राम यांची पूजा करावी. तुळशीच्या समोर चौरंगावर मूर्ती ठेवून पूजा करावी. मग अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हणाव्या व तुळशीचा विवाह संपन्न करावा. काही जण घरीच स्वतः पूजा करतात तर काही जण ब्राह्मणाला बोलवून विवाह पार पाडतात. तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त सूर्योदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी, चंद्रोदय दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी तीन वाजून पन्नास मिनिटांनी, तीन नोव्हेंबर रोजी सकाळी तीन वाजून पन्नास मिनिटांनी, ब्रह्ममुहूर्त सकाळी चार पन्नास ते सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी, विजय मुहूर्त दुपारी एक पंचावन्न ते दोन एकोणपन्नासपर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी पाच पस्तीस ते सकाळी सहा वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे. तर तुळशी विवाहाचा मुहूर्त सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.